वाढोणा रामनाथ येथे शासकीय इमारतीत व शाळा कॉलेज गावातील महापुरुषांच्या पुतळ्याजवळ पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, प्राथमिक मराठी शाळा, आर्यनंदी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनींनी गावातून प्रभात फेरी काढली. वंदे मातरम, भारत माता की जय, जय जवान जय किसान असे नारे लावले. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे पूजन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले व डॉक्टर प्रज्ञा इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. बाजार चौकातील ध्वजारोहण स्वप्नील कडू यांच्या हस्ते करण्यात आले, तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन प्रफुल्ल बनारसे यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामपंचायत येथील ध्वजारोहण गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ सविताताई तिरमारे यांच्या हस्ते संपन्न झाले. आर्यनंदी इंग्लिश स्कूल येथे देशभक्तीपर गीत सादर करून वाढोणा येथील पोलीस पाटील व संस्थेचे अध्यक्ष मनीष कहाते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय येथील विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीत सादर करून प्राचार्य गोहिते सर यांनी ध्वजारोहण केले. यावेळी गावातील पदाधिकारी, प्रतिष्ठित सामाजिक व राजकीय नागरिक उपस्थित होते. यावेळी दहावी व बारावीत उत्तीर्ण व प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.